ठाण्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मागे शिवसैनिकांचा आशीर्वाद आहे हे स्पष्ट आहे. आदित्य ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलताना असं सांगितलं आहे.
रोल अक्षय रोल.
आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात ठाण्यात सुद्धा शिवसैनिकांनी तुम्हाला आज पाठिंबा दिला, काय सांगाल?
आपण मागच्या आठवड्यात पण पाहिलं असेल कल्याण डोंबिवलीमध्ये आणि आज ठाण्यामध्ये खूप मोठ्या संख्येत लोकांनी, स्थानिक नागरिकांनी प्रतिसाद दाखवला, एक वेगळा उत्साह दिसत होता आणि हे स्पष्ट आहे की इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती यांच्याच मागे लोकांचा आशीर्वाद आहे, त्यांच्याच सोबत आहे.
आपण जर बघितलं तर
ज्या पद्धतीने तुम्ही दौरे करताय तर ठाण्यात परिवर्तन होईल असं वाटतंय?
ठाण्यात म्हणजे तर विचारे साहेब आहेत ते परिवर्तन नाही, पण जे इतर खालचं जे आहे ते नक्की परिवर्तन होईल. देशात आणि महाराष्ट्रात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत.
अजितदादांच्या सभेमध्ये खुर्च्या खाली होत्या, त्याचप्रमाणे बारामतीमध्ये सुद्धा लोक भाषण सुरू झाले तर निघून जात होते, काय सांगाल?
मला वाटतं त्यांचं आता बघितलं नाही मी, पण काल आपण पाहिलं असेल जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत, तिथून पण लोक त्याच सभेतूनच पळून जात होते, अक्षरशः पळून जात होते. कारण आता सगळ्यांना माहिती आहे, खोटं बोलण्याची ही सवय आहे त्यांना आणि रडण्याची सवय ही महाराष्ट्र सहन करून घेणार नाही. महाराष्ट्र भूलथापांना बळी पडणार नाही आणि खोटं ऐकून घेणार नाही.
सर, आपण मगाशी ज्यावेळी भाषण केलं, पहिलंच भाषण, त्यावेळी पुन्हा एकदा चॅलेंज दिलेलं आहे. याच्या आधी देखील आपण चॅलेंज दिलेलं होतं. आता आपण लढणार आहात का?
पण समोर चॅलेंज स्वीकारण्यासारखे लोक पाहिजेत. मी त्यांना गेले 2 वर्ष सांगतो की स्वतःच्या पदाचा राजीनामा द्या. आता त्या निवडणुका जवळ आल्या, 2 वर्षाचं त्यांनी दिलं असतं तर कुठेतरी मजा आली असती, महाराष्ट्राने देखील पाहिलं असतं, ठरवता आलं असतं. पण आज आपण पाहताय की ना उद्योग खात्यावर चर्चा करण्यासाठी चॅलेंज स्वीकारलंय ना काहीच. आता महानगरपालिका पण निवडणुका 2-2.5 वर्ष घेतल्या नाहीयेत.
तर आपलं निश्चित झालंय का कोपरे पाचपाखाडी या मतदारसंघात लढणार?
मला वाटतं की आपण पाहिलं असेल प्रत्येक शिवसैनिक आज रस्त्यावर जे जोशात उतरलेला होता, जल्लोष दिसत होता, एक उत्साह दिसत होता, जिद्द दिसत होती, ताकद आहे, ती आपल्याला पुन्हा एकदा ठाण्यात मतदानाच्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची दिसेल.
हे मोबाईल मागे.
तुम्ही मगाशी थोडं भाषणात पुन्हा एकदा उल्लेख केला की या आधी सुद्धा गद्दारी करण्याचा प्रयत्न.
मी 2 वर्ष देतोय त्यांना, पण हा ते गद्दारीचं तर सगळ्यांना माहिती आहे, ते शेतीबद्दल पण माहिती आहे त्यांच्या.
सर, आज थाने में दौरा किया है आपने.